नमस्कार मंडळी, विवाहित जीवनाची इच्छा असलेल्या अनेक जणांना मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी अडचणी येत असतात. लग्नाच्या योगात अनेकदा अडथळे येऊ शकतात. अशा परिस्थितींमध्ये श्रीकृष्णाची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि विवाह जुळवून येण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर पारायण एक प्रभावी साधन मानले जाते. हे पारायण श्री एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथावर आधारित आहे. यात 18 अध्याय आणि 1712 ओव्या आहेत. या ग्रंथात भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या प्रेमकथेचे वर्णन आहे. पारायणाच्या माध्यमातून आपण या दिव्य प्रेमाचा आशीर्वाद मिळवू शकता आणि तुमच्या स्वतःच्या प्रेमळ सहवासासाठी श्री कृपा प्राप्त करू शकता. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला रुक्मिणी स्वयंवर पारायणाची संपूर्ण माहिती देणार आहोत. पारायणाची पद्धत, संकल्प कसा करायचा आणि त्याचा तुमच्या जीवनावर कसा सकारात्मक प्रभाव पडू शकतो याबद्दल माहिती दिली आहे. तर रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचे पारायण कसे करावे? हे पारायण 9 दिवसात पूर्ण करावे. दररोज 3 अध्याय वाचावे. हा विधी गुरुवारी करायचा. एकाच बैठकीत पूर्ण पारायण करायचं. 5 गुरुवार हे पारायण करायचं. पूर्व दिशेला तोंड करून बसून पारायण करायचं. श्रीकृष्णाची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवायचा. पूजेसाठी पुष्प, अक्षत, गंध वापरून श्रीकृष्णाची आणि ग्रंथाची पूजा करायची. मनोकामना बोलून पारायणाला सुरुवात करायची. प्रत्येक अध्यायानंतर थोडी अक्षत देवावर आणि ग्रंथावर ठेवायची. पारायण झाल्यावर देवाला आणि ग्रंथाला नमस्कार करायचा. प्रत्येक पारायणानंतर गोड नैवेद्य दाखवायचा. तर पहिल्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर पहिला आणि दुसरा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा. दुसऱ्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर तिसरा आणि चौथा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा. तिसऱ्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर 5वा आणि 6वा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा. चौथ्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर 7वा आणि 8वा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा. पाचव्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर 9वा आणि 10वा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा. सहाव्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर 11वा आणि 12वा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा. सातव्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर 13वा आणि 14वा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा. आठव्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर 15वा आणि 16वा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा.
9व्या दिवशी सर्वात आधी 7वा अध्याय वाचावा. त्यानंतर 17वा आणि 18वा अध्याय वाचावा. त्यानंतर पुन्हा 7वा अध्याय वाचावा. आता तुमच्या मनात प्रश्न पडलाच असेल की हा 7वा अध्याय परत परत का वाचावा? तर 7वा अध्याय श्रीकृष्णाचे रुक्मिणीला पत्र असा नावाचा आहे आणि यात श्रीकृष्णाने रुक्मिणीला लिहिलेले प्रेमपत्र आहे. हे पत्र अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण आहे आणि श्रीकृष्णाची रुक्मिणीसाठी असलेली प्रेम आणि तीव्र भावना याचे दर्शन घडते. 7वा अध्याय परत वाचल्याने त्यातील भावना आणि संदेश आपल्या मनावर अधिक खोलवर कोरले जातात. यामुळे श्रीकृष्णाची कृपा प्राप्ती आणि मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. आता पारायण पूर्ण झाल्यावर आरती, नैवेद्य आणि दान करावे. श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होण्यासाठी प्रार्थना करावी. आता रुक्मिणी स्वयंवर पारायण केल्यावर काय काय फायदे होतात? असे मानले जाते की हे पारायण केल्याने श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होते, पत्रिकेतील अडथळे दूर होतात, विवाह योग जुळून येण्यास मदत होते, मनोकामना पूर्ण होतात. ज्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा लग्नात अडचणी येत असतील त्यांना हा पारायण उपयोगी ठरतो. मग रुक्मिणी स्वयंवर पारायणसाठी संकल्प कसा करावा? तर पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ वस्त्रे घाला. पूजास्थान स्वच्छ धुवा आणि फुलांनी सजवा. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. त्यांच्यासमोर दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य ठेवा. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीला प्रार्थना करा आणि त्यांना आपले पारायण स्वीकारण्याची विनंती करा. खालील संकल्प मनातून बोलून किंवा वाचून सांगा. ओम गणेशाय नमः. मी तुमचे नाव, तुमचे गोत्र, तुमचे कूळ हे रुक्मिणी स्वयंवर पारायण तुम्ही किती दिवस करणार ते सांगा. तुमची मनोकामना सांगा. भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांच्या कृपेने माझी मनोकामना पूर्ण हो ही विनंती. जय श्रीकृष्ण, जय रुक्मिणी. आता संकल्प केल्यानंतर मग पारायणाला सुरुवात करा. प्रत्येक दिवस पारायणाला बसण्यापूर्वी आणि पारायण झाल्यावर श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची पूजा करा. शांत आणि एकाग्रतेने पारायण करा. सकारात्मक विचार करा.
मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे लाईक आणि शेअरच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हो, तुमच्या ग्रुपमध्ये, नातेवाईकांमध्ये ज्यांना याचा फायदा होईल त्यांच्याशी नक्की शेअर करा. अनेकाचा असा अनुभव असतो की वाचायला सुरुवात केली तरी अर्थ नीट समजत नाही आणि त्यामुळे कथा पूर्णपणे मनाला भिडत नाही. म्हणूनच एक खास आनंदाची बातमी, आम्ही ठरवलं आहे की रुक्मिणी स्वयंवर मराठी अर्थासह प्रसंग 1 ते प्रसंग 18 संपूर्ण वाचन तुमच्यासमोर आणायचं. तुम्हाला काय वाटतं, हे व्हिडिओ दररोज अपलोड करावं की आठवड्यातून 2 भाग? तुमचे मत कमेंटमध्ये लिहा. आणि हो, पुढचे व्हिडिओ चुकवू नका म्हणूनच आत्ता सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, कारण पुढच्या भागात कथेचे रंग अजूनच खुलणार आहेत. तर सांगा, तुम्ही हा विधी कधी सुरू करणार आहात? कमेंटमध्ये भेटूया. जय श्रीकृष्ण, जय रुक्मिणी.